नमस्कार मित्रांनो, वनस्पती तंत्रामध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण पांढरीची काठी आणि हातजोडी पायापडी एक जणाला द्यायची आणि हातजोडी पायापडी एकदम ओरिजिनल आहे आणि कुठंतरी पुण्याचं काम आहे. ही वनस्पती आहे. आतापर्यंत ज्याने ज्याने हातजोडी पायपडी वापरल्या ती काहीतरी वनस्पती नसून मांसाचे तुकडे आहेत, काही प्राण्याचे अवयव आहेत, ती वापरायची नाहीत म्हणून मी सांगतोय कळकळीनं, बाकीचा काही विषय नाही याच्यात. तर मामा बघा आले, त्यांचं नाव पत्ता सांगतील.
हा.
कुठून आला तुम्ही?
मी इंदापूर तालुका वालचंदनगर गावातून आलोय.
हो.
मामांचा व्हिडिओ मी एक वर्ष झालं फॉलो करतोय.
हो.
मग मला विश्वास पटल्यामुळं मी मामाकडे आलो.
हो.
आज त्यांनी मला ओरिजिनल
काढून दाखवा ते. बघा, आपले इथून किती लांब आहे? 200 किलोमीटर आहे का?
150 किलोमीटर आहे.
150 किलोमीटर आले तर ना वनस्पती.
हा.
मामा, कशी आहे वनस्पती?
हा, ओरिजिनल एकदम, जशी त्यांनी व्हिडिओला दाखवली तशी आहे सेम.
हो. बघा, दोन दाखवा त्याचे अलग अलग नर मादी.
आणि हा.
त्याच्यात दोन आहेत.
नर आणि हे मादी.
हा, बघा, एक नर आणि एक मादी आहे.
एक मोठी आणि एक बारकी.
तर तुम्ही जी आपल्याकडे जे लोक येणार आहेत आता न्यायला, ते तुम्ही काय सांगू इच्छिता बाबा इथे?
हा, हे जो रिझल्ट भारी आहे.
रिझल्ट ना?
ते रिव्ह्यू बघूनच मी मामाकडे आलेलो आहे.
हा.
4-5 जणांचे त्यांचे कस्टमरचे रिव्ह्यू एक नंबर आहे.
हो, आणि पांढरीच्या काठीचं?
आणि पांढरीच्या काठीचे गुणधर्म तर आता बिबट्या बिबट्या फिरतोय, साप विंचू हिंस्त्र पाण्यापासून संरक्षण होत आहे.
हा. हो. आता एवढी काठी तुम्हाला केवढ्याला दिली? लोकांनी सांगा.
एवढी काठी फक्त मला मामाने 150 रुपयाला दिली.
बघा कसं आहे, फक्त इथं यायचं.
यायचं.
पण लोक काय करतात, फोनवरच भलत्या कथान्या करतात, असं आहे तसं. आता ही काठी मी 500ला पर घेतो एका पण मी एखाद्या बाहेर किंमत जास्त आहे.
हा, बाहेर किंमत जास्त आहे. पण आता हे प्रेमामुळं मी इतक्या लांब आल्यामुळं मामाने
हा. एवढी काठी बघा दिंडोरीमध्ये 80 रुपयाला देतात.
हा.
एवढं लाकूड आपण एखादं समजा अडचण आहे, लांबून माणूस आला आहे, तर ते आपल्याला मूल्य जेवढं आपण मोहरी दिले तेवढं बी आलं तरी आपण देतोय. तर बघा, पांढरीची काठी आणि त्यांना हातजोडी पायापडी दिली. हे बघा, त्यांच्या हातातच बघा तुम्ही, मी दाखवत बी नाही आणि तीच सांगतील तुम्हाला वस्तू कशी आहे, ओरिजिनल आहे कशी?
ओरिजिनल वस्तू आहे अगदी.
त्याला मुळ्या फिळ्या आहेत ना?
मुळ्या फिळ्या सगळं ओके.
ते लोक म्हणतात त्याला मुळ्या आहेत का बा दाखवा.
असं काय? हा.
पण ते आता लांबून व्हिडिओमध्ये मुळ्या दिसत नाहीत, पण हातात घेतल्यावर दिसतात ना?
नाही. दिसतात एकदम.
बघा ते बघा, हातात घेतले की मुळे आहेत हा. वस्तू ओरिजिनल आहे. ह्याचं नाव आहे जटाशंकर महादेव आणि पार्वती. जसे हे दोघं नवरा बायको आहेत, तसे ही कंदामध्ये बी नवरा बायको आहेत. म्हणून ह्याच्या काही काही भागात अलग नाव असतील. फक्त वापरायचं कारण मित्रांनो कळकळीचे एवढंच की ही वनस्पती वापरायची. वनस्पती भरपूर आहे जागोजाग आणि ही दिवस काढलेली असते आपल्याकडं. अखंड आहे ना वनस्पती?
हो, अखंड आहे.
बघा, अखंड वनस्पती आहे, एकदम चांगल्या प्रकारे काम करते. जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आता आम्ही इथं मेडिकलमध्ये बसलेलो आहेत, थोडं औषध घ्यायचं आहे, काही औषधे बनवून बी देतात आपण इथं. हे बघा, असं मेडिकलचा एक परिसर आहे. हे कुंजरवाडीचं मेडिकल आहे मित्रांनो आपलं.